डोक्यात दगड घालून ते महिलेचा खून केल्याची घटना पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली होती यानंतर पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या च्या पथकाने गुन्हा घडल्यानंतर काही तासात आरोपीला अटक करून गुन्हा उघडकीस आला आहे ज्ञानेश्वर गजानन इंगोले वयवर्ष एकतीस राहणार आळंदी देवाची मूळ राहणार खुटी पांगरी तालुका मालेगाव जिल्हा वाशिम असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे ही घटना शनिवारी सकाळी आठच्या सुमारास दिघी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंद्रायणी नदीकाठी भागेश्वर धर्मशाळा ट्रस्टच्या मोकळ्या जागेत उघडकीस आली होती दाखल गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखा युनिट तीनशे दोन पथके रवाना करण्यात आली होती एक पथक घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही तपास करत होते तर एक पथक महिलेसोबत शेवटी कोण होतं याचा तपास करत होते यावेळी पोलीस अंमलदार सानप कोळेकर व मेरघळ यांच्या पथकाला माहिती मिळाली की एक संशयित व्यक्ती हा वडगाव रोडवरील सुपर बाजारच्या मागील बाजूला दुचाकी घेऊन थांबला असून त्याच्या अंगावर रक्ताने माखलेले कपडे आहेत पथकाने त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले त्याच्या अंगावरील कपड्याच्या वरील रक्तांसंदर्भात चौकशी केली त्यामुळे त्याने सांगितले की महिलेसोबत प्रेमसंबंध होते तो तिच्यासोबत लग्न करणार होता मात्र इथे इतर पुरुषांसोबत दिसून आल्याने रागाने चिडून जाऊन रात्री तिच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली दिली तसेच त्याच्याकडे असलेल्या दुचाकीबाबत चौकशी केली असता दुचाकी शिकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरल्याची कबुली दिली आरोपीला पुढील कारवाईसाठी दिघी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले ही कारवाई पोलीस आयुक्त विनय कुमार चोबे अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी पोलीस उपायुक्त गुणे संदीप डोईफोडे सहाय्यक पोलीस आयुक्त गुणे डॉक्टर विशाल हिरे साय्य पोलीस आयुक्त बाळासाहेब कोकनर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेंगलेश गायकवाड पोलीस अंमलदार यदू आढारी सचिन मोरे विठ्ठल साणप ऋषिकेश भोसुरे सागर जयनक राजकुमार हणमंते रामदास मेरगाळ योगेश कोळेकर त्रिनयन बाळसराब सुधीर दांगड समीर काळे शशिकांत नांगरे राहुल कुलकर्णी यांच्या पथकाने केली आहे पिंपरी चिंचवड प्रतिनिधी अनुपमा लाड क्राईममुक्त महाराष्ट्र